झाली एक राज्य घटना म्हणजे भारताचं संविधान लागू झालं आणि एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरी जुनी राज्य घटना म्हणजे मनुस्मृती जाळून त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुरुवात केली आणि एकोणीसशे पन्नास साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान नावाची राज्य घटना दिली या संविधानाच्या आधारे सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली काल सुप्रीम कोर्टा निंदनीय घटना घडली त्या राकेश किशोर नावाच्या हरामखोर अवलादीनं काल चीफ जस्टिस ऑफ इंडिया बौद्ध समाजाचे झाले म्हणून त्यांच्या पोटात एक पोटदेखील झाली आणि त्याच्यामुळे ती चलन त्यांची बाहेर आली आणि त्या चीफ जस्टिस ऑफ इंडियांच्यावर वर फूट टाकण्याचा एवढी धाडस त्या माणसाची झाली आहे खरं सांगायचं म्हणजे तर त्यांना फक्त वर बसतोय ही त्यांची पोटदुखी झालेली आहे आणि पाच हजार वर्षापूर्वीची वर्ण वर्चस्व वाद मिटवून टाकून सगळ्यांना अधिकार देऊन भारतीय संविधानाच्या माध्यमातून एखादा दलित माणूस त्या ठिकाणी खुर्चीवर बसतोय ही खर तर भारतीय राज्यघटनेचा विजय आहे आज त्या राकेश किशोर नावाच्या माणसाने काल जे कृत्य केलं ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पदाधिकारी इथं सर्व जातीय धर्माचे लोक आहेत इथं मुस्लिम समाजाचे लोक आहेत मराठा समाजाचे लोक आमच्या पक्षामध्ये आहेत बौद्ध समाजाचे आहेत मातंग समाजाचे आहेत ख्रिश्चन आहेत या सगळ्यांनी आज या घटनेचा आम्ही निषेध करायचं ठरवलेलं आहे या देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून सर्व धर्मीय संभव असा एक नारा संविधानामधून आपल्याला बघायला मिळतोय आणि खऱ्या अर्थानं या ज्या राकेश किशोर नावाच्या नालायक मनुष्यानं हे जे कृत्य केले त्याबद्दल त्याला कठोर ते कठोर शिक्षा व्हायला हवी एवढं होऊन सुद्धा तो माणूस म्हणतोय की आज सकाळी त्यांनी प्रेस दिले मी या कृत्याचं कुठेही मला निषेध करू शकत नाही मी जे केलंय ते बरोबरच आहे म्हणतो अरे तू कुठली अवलाद आहेस रघु रघुराज किशोर तुझा बाप तू एकाहत्तर वर्षाचा तू वकील आहे एखाद्या अडाणी माणसाने एक कृती केला असतं तर आम्ही समजून घेतलो असतो तू सुप्रीम कोर्टात दोन हजार अकरा पासून वकिली करतोय चौदा वर्ष प्रॅक्टिस करतोय चौदा वर्षात कित्येक चीफ जस्टिस झाले त्यांच्यावर कधी तू बुट टाकायचं धाडस केलं नाही पण एक बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अनुसूचित जातीचा मागासवर्गीय माणूस झालाय म्हणून केलं असल्या हे वागणूक कधी देश सहन करणार नाही काल देशाच्या पंतप्रधानांनी देशा का जे कृत्य केलं देशाच्या प्रत्येक मनुष्याच्या जिवारी लागलेला आहे खऱ्या अर्थानं इथं सगळ्या लोकांनी या गोष्टीचा निषेध केला पाहिजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमच्या समाजाच्या पाठीशी शंभर टक्के खंबीर आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आम्ही आज सगळे निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आलेलो आहे